नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, सकाळचा पाऊस आता उघडला. आता चार वाजले, इव्हनिंगचा टाईम झाला आहे आणि गायांचा चारा पाणी काढायचं पण टाईम झाला आहे. तर वावरांमध्ये परत पाणी तुंबलं आहे आता. तर दोन दिवस दोन तीन दिवस पण कडक जर ऊन पडलं तर वापस येईल. पडल्यानंतर वाळायला वेळ नाही लागत त्याला, पण मग पाऊस उघडला पाहिजे आज, जर नाही आलं तर. आणि मका पण मस्त उतरली, पण आता ती दिसणार नाही. खूप छोटी छोटी बारीक बारीक उतरली, सगळ्या वावरात उतरली मस्त. आणि पाणी वगैरे सगळीकडे पाणी तुंबले. तर दिवसभर जे आहे ते असं बुरबुर बुरबुर पाऊस होता, त्यामुळे एवढं काही रस्ता वगैरे पाणी खाली निघालं नाही. पाणी जिरलंय खाली जमिनीमध्ये चांगलं. पाय किती जातं. तर मोसम पण मस्त झालाय आता. मकाच किती पाय जाऊ राहिले खाली. तर आपलं कालचं तिकडचं काम कंप्लीट झालंय मस्त बागेचं. तर आज आम्हाला राहिलेले फुलं तोडायला जायचं होतं, पण दिवसभर पाऊस पण काही जाऊनच नाही दिलं. बापरे. तर अजून पण थोडे थोडे थेंब येतच आहे बारीक बारीक. तर इथं आपलं पूर्ण रान ठेवलेलं होतं ते बागेसाठीचं. तर बाग काही लावता झाला नाही, कारण की पाऊसच सारखं इतकं चालू आहे त्यामुळे. तर ठरलंय पुढच्या वर्षीच लावायचं, आधी तो बागच सेट करून घ्यायचा आहे. त्यामुळे इथे बघा किती गवत वगैरे उगले, मला इतका दम लागला. हे बघा पूर्ण असं इथे गवत उगलं. तर याला पण कालचं जे तणनाशक मारलंय बागेसाठी ते इथं मारून घ्यायचं होतं आज, पण पाऊस आल्यामुळे आता ते उद्या नाही तर परवा मारावं लागेल. तर त्या बागेकडे जास्तीत जास्त लक्ष आहे आमचं. बाकी सगळे कामं गोठ्यातले वगैरे सगळे कामं कॅन्सल करून सगळं लक्ष आता त्या बागेकडेच आहे.
अरे बघा कानान ते निघाले आता नाशिकला.
आणि मी तोंडात बॅग घातलेली आहे.
सुट हम्म सोटाचा.
आ बाय बाय.
तर सगळ्यांना बाय बाय कर काना.
या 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 डिंगा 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 डिंगा. Bye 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 bye. अरे अरे अरे,
तर चालले आता, सुट्ट्या संपल्या त्यांच्या, आज निघालेच आहे. थोड्या वेळात निघणार ते, गाडी वगैरे येणार आहे.
माझी बॅग तर मोठी आहे.
व इकडं आई आता शेवट <laughs> परत आल्यावरच व्हिडिओ. बाय खरंय.
Bye friends, bye bye friends.
<laughs> तर चला भेटूया थोड्या वेळाने परत. आज मस्त असं ऊन पडलंय. तर काल मी पावसाचा व्हिडिओ शूट केला होता, तर त्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ ॲड करणार आहे. तर मुलं गाडीत बसायच्या वेळेसचा व्हिडिओ मी शूट नाही केला, त्याच्या आधी थोडासा व्हिडिओ शूट करून ठेवला होता. तर मुलं जायच्या वेळेस मी थोडीशी इमोशनल वगैरे होते. तर आत्ता पण थोडं मनाला हेच आहे की आता दो दोन महिने झाले होते तसे आले होते आणि गेले आता, त्यामुळे मग थोडंसंही होतं. बाकी काय नाही, त्यांच्या शिक्षणासाठीच थोडंसं चाललं आहे, पुढं भविष्य त्यांचं चांगलं होईल, बाकी काय. तर हे बघा गाय वगैरे मस्त आज बाहेर सोडून दिलं होतं मुक्त गोठ्यामध्ये. पाहत वातावरण एकदम मस्त, पाऊस ऊन पडले. आज काही पाऊस आला नाही, थोडंसंच आला होता. आणि आता लगेच जायचं आहे घास कटिंगला, चार वाजत आले. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.